नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल बिहारमधील मोतीहारी येथून पीएमचा वीसवा हप्ता अखेर जमा केला आहे. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा न झाल्याचं दिसून आलं आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुम्ही पीएम किसान योजनेच्या हप्त्याची वाट बघत होता. मात्र मित्रांनो, काल नरेंद्र मोदी यांनी पीएमचा वीसवा हप्ता जारी केला. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांचं स्टेटस पेंडिंग दाखवत आहे. ज्या शेतकऱ्याचं स्टेटस पेंडिंग दाखवत आहे त्यांनी पटकन एक लाईक करा आणि हो, हे पेंडिंग का दाखवत आहे, तसंच तुम्हाला हप्ता जमा होणार आहे की नाही हे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, काल देशभरातील शेतकरी पीएम किसान योजनेच्या वीसव्या हप्त्याची वाट बघत होता आणि त्याचवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल वीसव्या हप्त्याचं वितरण केलं आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा झाले. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनही दोन हजार रुपये जमा झाले नाहीत, त्यांचं स्टेटस पेंडिंग दाखवत आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर स्पष्टपणे वीसवा हप्ता जारी करण्यात आल्याचं दाखवत आहे. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये आले नाहीत. स्टेटस चेक केला असता ते पेंडिंग दाखवत आहे. तर मित्रांनो, याबाबत आम्ही त्यांच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधला असता त्यांनी येत्या अठ्ठेचाळीस तासात पैसे जमा होतील असं सांगितलं आहे. मात्र स्पष्टपणे कधी जमा होणार हे सांगितलं नसल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंट्स करा. धन्यवाद.